नमस्कार. आपण त्या ठिकाणी दत्त जयंतीचा जो पर्वकाळ आहे त्या पर्वकाळाच्या निमित्तानं आपण गुरुचरित्रातले जे काही महत्त्वाचे स्वामी महाराजांचे काही लीला आहेत किंवा त्यांचा अवतार कार्य ह्या संबंधामध्ये त्या ठिकाणी चिंतन करत आहोत. तर याच्यामध्ये आज तिसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी आपण चिंतन करणार आहोत की भगवान दत्तात्रयांचा अवतार कशा पद्धतीनं त्या ठिकाणी झाला. आणि आपण बघितलं की गुरुचरित्रामध्ये ज्ञानकांड आहे, उपासनाकांड आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी भक्तिकांड त्या ठिकाणी आहे. असे तीन कांडात्मक कर्मकांड का त्या ठिकाणी आहे. तर अशा तीन कांडात्मक त्या ठिकाणी हे विभागना त्या ठिकाणी झालेली आहे. तर याच्यामध्ये त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांचा अवतार कशा पद्धतीने झाला पूर्वीच्याच समोरच्याच अध्यायामध्ये त्या ठिकाणी सरस्वती गंगाधरांनी त्या ठिकाणी याचं वर्णन केलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला सापडतं. तर नामधारक जे आहे, नामधारकांनी सिद्धमुनींना त्या ठिकाणी विचारलं की ही विनोद लीला कशी झाली हे काय नाही आणि कशा पद्धतीनं बघा हे सगळं अवतार कार्य आहे आणि अवतार भगवान कशासाठी घेत असतात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हे काय नाही, की धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजन, आहे की नाही. अशा पद्धतीनं आपल्याला माहिती आहे की बाबा धर्माचं रक्षण करण्याकरता आणि सकल जनांचा जडमूढ जीवांचा त्या ठिकाणी उद्धार करण्याकरता भगवान अवतार घेत असतात. आणि म्हणून ही जी अवतार लीला झाली भगवान दत्तात्रयांची कशा पद्धतीनं त्या ठिकाणी झाली ते सांगत असताना सिद्धमुनी सांगतायत की ब्रह्मदेवांचे जे सप्त पुत्र आहेत त्याच्यामध्ये अत्री नावाचे त्यांचे पुत्र आणि अत्री नावाचे पुत्र, त्याच्यानंतर स्वयंभुव म्हणून आणि शतरूपा राणी यांच्या ठिकाणी जी त्या ठिकाणी देवहूती आहे त्या देवहूती आणि कर्दम यांच्या पोटी भगवती अनुसयेचा जन्म त्या ठिकाणी होतो. आणि अनुसयेचा जन्म झाल्याच्या नंतर अनुसूया माता आणि अत्री ऋषींचा त्या ठिकाणी विवाह संपन्न होतो. आता याच्यामध्ये त्या ठिकाणी अनुसूया जी आहे जिच्या ठिकाणी असूया नाही बरं का, कोणत्याही पद्धतीनं त्या ठिकाणी तिच्या ठिकाणी मत्सर नाही, द्वेष भावना नाही, ती अनुसूया, तिला अनुसूया असं त्या ठिकाणी म्हणतात. अत्री म्हणजे काय तर सर्वोच्च त्या ठिकाणी ब्रह्मज्ञानाचे सर्वोच्च शिखर म्हणजे अत्री त्या ठिकाणी आहे. आणि अत्री आणि अनुसूया माता या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी संसार सुरू होतो. आणि अनुसूया मातेचं पातिव्रत्य किती आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून पतिसेवा हीच ईश्वर सेवा असते की नाही. आणि अशा पद्धतीनं स्त्रियांसाठी पतिसेवा हीच ईश्वर सेवा असते आणि तीच भगवान विष्णूला प्राप्त करून देणारी असते, भगवान श्रीगुरूंना प्राप्त करून देणारी असते की नाही. तर अशा पद्धतीने पतिसेवेचं महत्व वारंवार आपल्याकडे सांगितलं जातं आणि पातिव्रत्याचं तर महत्व आहेच आहे की नाही. आणि मी नेहमी सांगत असतो स्त्रियांकरता बाकीच्या व्रतांपेक्षा सगळ्यात महत्वाचं व्रत कोणतं जर असेल तर ते पातिव्रत्य त्या ठिकाणी आहे. पतिव्रता स्त्रीचा अधिकार म्हणजे अत्यंत थोर अधिकार त्या ठिकाणी सांगितलेला आहे. बघा अनुसूया मातेचा अधिकार असा होता की रस्त्यानं चालताना भूमी सुद्धा आपोआप मृदू व्हायची. म्हणजे दगडाचा जर रस्ता असला तर दगड सुद्धा मऊ लागायची, आहे का नाही. जर सूर्य जर तापला तर सूर्याकडे नुसतं अनुसूया मातेनं बघितलं तरी सूर्य त्या ठिकाणी अत्यंत शीतल व्हायचा. आणि अशा पद्धतीनं वारा जर जोरात व्हायला लागला आणि वाऱ्याकडे बघितलं तर वारा सुद्धा मंद मंद व्हायचा. म्हणजे सगळे पंचमहाभूत जी आहेत किंवा सगळी ही पृथ्वी आहे, ही पृथ्वी सगळी म्हणजे आज्ञेमध्ये अनुसूया मातेच्या त्या ठिकाणी होती. आणि हे कशाचा प्रभाव होता, तर हा प्रभाव होता फक्त पातिव्रत्य धर्माचा त्या ठिकाणी प्रभाव होता. आणि अशा पद्धतीने ही सगळी सृष्टी होती, एवढं पातिव्रत्याचं महात्म्य त्या ठिकाणी होतं. आणि म्हणून घटना अशी घडली की ते पातिव्रत्याचं सगळीकडे त्या ठिकाणी प्रसिद्धी व्हायला लागली. सगळ्यांच्या मुख नाही बाई अनुसया माता, त्यांचं जे पातिव्रत्य आहे विलक्षण पातिव्रत्य, असं पातिव्रत्य कोणाचंच नाही, कुणाचंच नाही, कुणाचंच नाही, अशी चर्चा त्या ठिकाणी व्हायला लागली. आणि मग एक दिवस काय झालं, देवर्षी नारदांनी ही जी सगळी चर्चा आहे ती आपल्या लक्ष्मी आईसाहेबांच्या कानावर, सावित्री आईसाहेबांच्या कानावर आणि पार्वती आईसाहेबांच्या कानावर त्या ठिकाणी घातली, तिघींच्या. आणि ब्रह्मा विष्णू महेशांच्या ह्या धर्मपत्नी. आणि त्यांच्या कानावर घातल्याच्या नंतर त्या तिघींनी विचार केला, बाबा आपल्यासारखं पातिव्रत्य आणि अनुसूयेचं महत्व म्हणजे त्या ठिकाणी महत्व वाढलं आणि आपलं महत्व कमी होतंय आणि असं होता कामा नये. अशा ठिकाणी त्या ठिकाणी बघा तुम्ही, आता तिघींची चर्चा झाली, ही सगळी लीला आहेत बरं का. आणि लीला याच्यामध्ये कुणाचं पातिव्रत्य जास्त, कुणाचं पातिव्रत्य त्या ठिकाणी कमी असं अजिबात नाही. पण ही लीला आहे, हे अवतार कार्य आहे आणि ही लीला प्रभू परमात्मा घडवून आणत असतात. तर अशा पद्धतीनं त्या तिघींच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की काय भाव निर्माण झाला की आपल्यापेक्षा अनुसूयेचं पातिव्रत्य जास्त आहे आणि म्हणून तिचं पातिव्रत्य त्या ठिकाणी आपण खंडित केलं पाहिजे, अशा ठिकाणचा भाव निर्माण झाला. आणि मग ब्रह्मा विष्णू महेश्वरांना म्हणजेच त्यांच्या पतिदेवांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्यांचं पातिव्रत्य खंडित करा, आहे का नाही. आणि तेव्हापासून मला असं वाटतं तेव्हापासून बायकांचं नवरा ऐकायला लागलाय की नाही. ते मग त्यांनी ठरवलं की बाबा पातिव्रत्य खंडित करावं, गमतीचा भाग जरी सोडला तर अशा पद्धतीनं तिघा ब्रह्मा विष्णू महेशांनी असं विचार केला की आपण अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये केलं पाहिजे. आणि म्हणून ते तिघ जण त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर त्यांनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे भिक्षुक वेश त्या ठिकाणी धारण केला. आणि भिक्षुक वेश धारण केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते आले. आल्याच्या नंतर ऐन दुपारची वेळ, माध्यान्हाची वेळ त्या ठिकाणी होती. आणि अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये अनुसूया मातेला, अत्री ऋषी अनुष्ठानाला गेलेली अनुसूया माता एकटी त्या आश्रमामध्ये होत्या. आणि मग त्यांनी भिक्षे करता त्यांनी सांगितलं की आम्हाला भिक्षा पाहिजे आहे. मग अनुसूया मातेनं सांगितलं की ठीक आहे बाबा, तुम्हाला भिक्षा इथे प्राप्त होईल. मग कशी भिक्षा पाहिजे? त्यांनी सांगितलं बाबा मग आम्हाला अशी भिक्षा नको, आम्ही नाव तुमचं ऐकून आलेलो आहोत, तुमचं पातिव्रत्य ऐकून आलेलो आहोत आणि म्हणून तुम्ही सगळ्यांना तृप्त करणारे आहात, सगळ्या इच्छा तृप्त करणारे आहात आणि म्हणून आम्हाला इच्छा भोजन पाहिजे.
तुम्ही आम्हाला इच्छा भोजन द्या. अनुसया मातेने सांगितलं तुमची काय इच्छा आहे तसं मी तुम्हाला त्या ठिकाणी तुमची आदरातिथ्य त्या ठिकाणी करेन. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्ही काय करा, माध्यान्हाची वेळ आहे आणि माध्यान्हाची वेळ असल्यामुळे तुम्ही काय करा की तुम्ही आम्हाला नग्न होऊन अन्न त्या ठिकाणी वाढा. अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. अनुसया मातेनं लगेच त्या क्षणाबरोबर शब्द ऐकल्याबरोबर लगेच ओळखले की ही तिघं जे आहेत ते कुणीही साधारण त्या ठिकाणी नाही आणि अशी इच्छा कुणी साधारण व्यक्ती त्या ठिकाणी मागू शकत नाही, म्हणून हे तिघही साधारण त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून ती इच्छा पूर्ण करण्याकरता अनुसया माता ठीक आहे म्हणे, तुम्ही पाटावर बसा, त्या ठिकाणी मी तुम्हाला अन्नपाक तयार करते. अशा पद्धतीने गेल्या, आपल्या पतींचं ध्यान त्या ठिकाणी केलं, प्रभू परमात्म्याचं ध्यान केलं आणि आपल्या पतीचं सामर्थ्याने त्यांनी मनोमन असं सामर्थ्यानं सांगितलं की मी जर खरी पतिव्रता जर त्या ठिकाणी असेल तर हे जे तीन आलेले जे भिक्षुक आहेत हे तिन्ही भिक्षुक त्या ठिकाणी माझी बाळ लहान त्या ठिकाणी व्हावी. अशा पद्धतीनं त्यांनी संकल्प केला आणि सत्य संकल्पाचा दाता नारायण या न्यायानं त्या पातिव्रत्याच्या तेजानं त्या ठिकाणी ती तिन्ही बालक माध्यान्ह समयाला पाटावर बसलेली होती आणि ती लहान लहान छोटी छोटी बालकं त्या ठिकाणी झाली. तर अशा पद्धतीनं मग माता अनुसयेनं त्यांना त्या ठिकाणी स्तनपान दिलं. अशा पद्धतीची कथा त्या ठिकाणी आहे. असं हे अवतार कार्य त्या ठिकाणी. आणि मग त्यांना पाळण्यामध्ये घातलं. अनुसया माता त्या ठिकाणी अंगाई म्हणते. अत्री ऋषी अनुष्ठानावरून आले, बघितलं त्यांनी की कस काय बालक त्या ठिकाणी आहे. त्यांनी बघितल्याबरोबर त्यांच्या अंतर्चक्षूंना त्यांना लक्षात आलं की बाबा हे ब्रह्मा विष्णू महेशच आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महेश त्या ठिकाणी आहे. आणि अशा पद्धतीनं काय सामर्थ्य, धन्य धन्य म्हणे अनुसया, तुझं पातिव्रत्य काय, तुझ्या पातिव्रत्याच्या तेजानं ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा लहान बालक झाली, असं तेज पातिव्रत्याचं त्या ठिकाणी आहे. आणि मग कालांतरानं पुन्हा खूप दिवस झाले आपले पतिदेव वापस आले नाही, म्हणून इकडे ह्या तिघी जणी ज्या होत्या त्या याच्यात पडल्या की आता काय करावं, आपले लहान लहान झाले बालक, काय करावं काही समजना. आणि नारदांनी तर समाचार दिलाय तुमचे पती गेले पण तिथं लहान बालक झाली, आता ते काही वापस येत नाही म्हणे. आणि म्हणून त्या तिघी जणी त्या ठिकाणी आश्रमामध्ये आल्या. अनुसूयांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की क्षमा असावी म्हणे, आम्ही तुमचं पातिव्रत्य खंडित करण्याच्या उद्देशानं म्हणजे आम्ही यांना पाठवलं होतं, पण आमची पती आम्हाला वापस करा. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी देव त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तुम्ही ओळखा म्हणे पती, पण त्यांना ओळखता आले नाही. अशा पद्धती सगळा कथाभाग त्या ठिकाणी आहे. आणि मग त्या ठिकाणी विष्णुरूप स्वतः प्रगट झालं, ब्रह्मरूप प्रगट झालं आणि सांब सदाशिव महादेव रूप प्रगट झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी अत्री ऋषी आणि अनुसूया मातेंना त्या ठिकाणी तिन्ही देवांनी सांगितलं तुम्हाला काय वरदान पाहिजे. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या इथे लहान बालक म्हणून त्या ठिकाणी आलेले आहात, म्हणून तुम्ही आमच्या इथे त्या ठिकाणी पुन्हा अवतार धारण करावा आणि आमच्या इथं त्या ठिकाणी यावा. आणि म्हणून त्या ठिकाणी आशीर्वाद भगवान विष्णूने आशीर्वाद दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुढे मग मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी त्या ठिकाणी पुन्हा भगवान दत्तात्रयांचा अवतार त्या ठिकाणी बरोबर प्रदोष काळामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे, असं दत्त महात्म्यामध्ये वर्णन आहे. आणि कोणी बऱ्याच ठिकाणी माध्यान्ह समयाला म्हणजे भिक्षेच्या वेळेला आले त्यावेळेला सुद्धा दत्त जन्म करतात आणि प्रदोष समयाला त्या ठिकाणी दत्त जन्म त्या ठिकाणी करतात. ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार तो दत्त जन्म करत असतो. तर अशा पद्धतीने ही अवतार लीला, अशा पद्धतीने भगवान दत्तात्रयांचा अवतार प्रगट त्या गुरुपीठाचं भगवान दत्तात्रयापासूनच सगळी परंपरा चालत आलेली. बघा, गुरु परंपरा जी असते ती परंपरेचं गुरु आद्यपीठ भगवान दत्तात्रय त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं गुरु दत्तात्रयांचा जन्म, भगवान दत्तात्रयांचा जन्माची अवतार कथा आपण त्या ठिकाणी याच्या या भागामध्ये त्या ठिकाणी श्रवण केली. तर पुढचा जो भाग आहे तो नक्की श्रवण करायला विसरू नका. आणि आपण स्वामींच्या त्या ठिकाणी स्वामी महाराजांचं जे अवतार आहे त्या संबंधात सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्या अवताराचं वर्णन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी.